शिवसेना संपली नाही, शिवसेना संपणार नाही आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही पुन्हा उसळी घेऊ. भाजपा, मोदी, शहा कोणालाही सोडत नाहीत आणि विशेषतः जे त्यांचे सख्खे आहेत, जे त्यांच्या बरोबर आहेत, त्यांना सोडत नाही. उदय सामंत यांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले. uday samant यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत.
उदय सामंतकडे 20 नाहीये, उदय सामंतकडे 60 आमदार आहेत. उठाव कसा करायचा हे आमच्याकडून शिका, त्याचे आम्ही मास्टर आहोत, गुरु आहोत.
शिवसेना संपली नाही, शिवसेना संपणार नाही आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही पुन्हा उसळी घेऊ. आणि भारतीय जनता पक्षाची ही कूटनीती आहे, याला संपव, त्याला संपव, हा पक्ष फोडा, याला विकत घ्या. एकनाथ शिंदेच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं. आमच्या भाजपा, मोदी, शहा कोणालाही सोडत नाहीत आणि विशेषतः जे त्यांचे सख्खे आहेत, जे त्यांच्या बरोबर आहेत, त्यांना सोडत नाही. सगळ्यांशी त्यांची ठगगिरी सुरू असते. उदय सामंतांचं नाव घ्या ना, उदय सामंतांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले आहेत.
त्यांना समोर केलं जाईल.
uday samant यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रातले, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.
खळबळजनक विधानं करण्याची एक सवय जडलेली आहे, परंतु विधानं करताना थोडंसं जरी डोकं वापरलं असतं तर त्या विधानाला महत्व प्राप्त झालं असतं. एखाद्या गटाची स्थापना करायची असेल, एखादा गट फुटायचा असेल तर किती आमदार लागतात यांना माहितीच नसल्यामुळं हे असे बेछूट विधानं करतायत. उदय सामंतकडे 20 नाही आहेत, उदय सामंतकडे 60 आमदार आहेत. आम्ही पण uday samant बरोबर आहोत आणि uday samant आमच्या बरोबर आहे. उदय सामंतकडे 20 लोकांचा गट नाहीये, 60 लोकांचा गट आहे. जेव्हा 60 लोकांचा गट येतो आम्ही सर्वजण एकच आहोत ना, म्हणून त्याचा ती चर्चा करण्यात काही अर्थ नाही. ही फक्त हेडलाईन कशी तरी बनावी, यांच्यामध्ये फुटे असे कुठं दाखवण्याचा प्रयत्न करावा, असं कोणतंही घटना आमच्यामध्ये नाही किंवा वादविवाद सुद्धा नाहीत, हे मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय. ना उदय सामंतने कधी असं वाक्य उच्चारलं, ना uday samant कुठे जाणार आहे. उलट उदय सामंतवर एकनाथ शिंदे साहेब वारंवार जास्त जबाबदारी टाकायचा प्रयत्न करतायत. जे 4-5 जण आहेत महत्वाचे ज्यांना मानलं जातं त्यांच्यावर हे वेगवेगळी जबाबदारी शिंदे साहेबांमार्फत टाकले जाते.
आणि कोणीही आमदार, 60 पैकी एकही आमदार शिंदे साहेबाच्या आदेशाविना काम करत नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. म्हणून असे विधानं करून उदय सामंतकडे विषय, मग उदय सामंतकडं एक डाऊटफुली नजरेने आम्ही पाहावं असं जर त्यांना काही वाटत असेल तर तो त्यांचा गोड गैरसमज आहे. uday samant आणि असं आम्ही सर्वजण एक आहोत आणि आमच्यामध्ये कोणतीही दरार नाही आहे आणि टाकायचा कोणी प्रयत्न करू नका. उठाव कसा करायचा हे आमच्याकडून शिका, आमदार कसे सोबत घ्यायचे ते आमच्याकडून शिका, त्याचे आम्ही मास्टर आहोत, गुरु आहोत. तुम्हाला एका ठिकाणी बसून किंवा बडबड करून असे आमदार इकडचे तिकडे होत नसतात हे तुम्हाला कळायला आणखी फार वेळ लागणार आहे. म्हणून असे बेताल वक्तव्य जे करतात त्यांची क्यू येते, फक्त क्यू आणि क्यू हा शब्द त्यांच्यासाठी लागू होतो.